राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस येणार आहे. तेरा ते सतरा पर्यंत राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे. आता जसा पडला तसं वडेनाला पाऊस, वडेनाले वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे, यंदा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्राची पेरणी होणार आहे. काल बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले की काही भागामध्ये आणखीन पाऊस पडणार पडलेला नाही, तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी सांगतो, या सात आठ नऊ दहाच्या जूनच्या दरम्यान तिथं पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर तेरा पासून ते सतरा पर्यंत त्या भागात पडणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातला कोणताही भाग या पेरणी पावसापासून वंचित राहणार नाही, म्हणून सगळ्यांना अंदाज लक्षात द्यायचा. आणि माझ्या सगळ्या महाराष्ट्राची पेरणी मात्र जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्रातली सगळ्याची पेर पेरणी होणार आहे. कोणी ह्या पेरणीपासून जूनच्या शेवटपर्यंत वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे यावर्षी खूप चांगलं वातावरण आहे. जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्राच्या पेरणी होणार आहे, लागवड होणार आहे, म्हणून हे सगळ्यांना लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र तुम्ही काय करा, आता आज आज एकतीस मे पासून सूर्यदर्शन झालेलं आहे, सहा जून पर्यंत तुम्ही.